सुप्रसिद्ध अभिनेत्री मयुरी देशमुख. मयुरी देशमुखची नव्या आयुष्याला सुरुवात. मराठीबरोबरच दमदार अभिनयामुळे हिंदी मालिकांमध्ये स्वतःचं स्थान निर्माण करणारी मयुरी देशमुख प्रेक्षकांची खूप लाडकी आहे. तिच्या सुंदर आणि सहज अभिनयाचे अनेकजण फॅन्स आहेत. मयुरीने आजवर अनेक मालिका आणि सिनेमांमध्ये काम करत सगळ्यांची मनं जिंकली. तिची Imlie ही हिंदी मालिका खूप लोकप्रिय झाली. 4 सप्टेंबरला मयुरीचा वाढदिवस असतो. त्यानिमित्त सगळ्यांनी तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. दिग्दर्शक नीरज शिरवईकरने मयुरीच्या वाढदिवसानिमित्त खास पोस्ट शेअर केली. जास्त काही नाही, पण मी तुझ्यावर माझ्या मृत्यू येईपर्यंत प्रेम करतो. जशी आहेस तशी राहा, मजा कर. आपण अनेक सूर्यास्त एकत्र बघू. Happy birthday. त्याच्या पोस्टमुळे नीरज आणि मयुरी डेट करत असल्याच्या चर्चा सगळीकडे रंगल्या आहेत. त्याने मयुरीबरोबर एक फोटो शेअर केला. पण नीरजचं लग्न झालेलं असून त्याला एक मुलगी आहे. त्यामुळे या पोस्टचा अनेकांना नेमका अर्थ लागत नाहीये. त्यातच मयुरीने नीरजच्या या पोस्टवर याला आपण खूप वेळ घेतला, हे मी कायमच जपेन अशी कमेंट केली. नीरज हा नाट्य दिग्दर्शक असून त्याने आत्तापर्यंत आमने सामने, खरं खरं सांग, परफेक्ट मर्डर या नाटकांचं दिग्दर्शन केलेलं आहे. तर मयुरी सध्या मन धागा धागा जोडते या नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येताना दिसते. हिंदीमधील Imlie ही मालिका खूप गाजलेली आहे. मयुरीचं आशुतोष भाकरेसोबत लग्न झालं होतं, पण काही वर्षांपूर्वी त्याचं निधन झालं. डिप्रेशनमुळे त्याने आत्महत्या केली. याचा मयुरीला आणि त्याच्या कुटुंबाला खूप धक्का बसला. मयुरीने त्यानंतर काही काळ मालिका विश्वातून ब्रेक घेतला होता आणि आता तिने नवीन आयुष्याला सुरुवात केलेली आहे. मयुरीला पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.